अंगणवाडी सेविकाताईंना किती हे काम, आता अंगणवाडी सेविकाताईंना Biometric पण करावे लागणार. तर हे Biometric कोणाचे करावे लागणार हे आता आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर Biometric म्हणजे थंब घ्यावे लागणार आहे, तर ते कोणाचे थंब घ्यावे लागणार आहे मोबाईलमध्ये हे जाणून घ्या. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं smart preschool education या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, मानधनाबाबतीत आणि प्रोत्साहन बाबतीत सध्या भरपूर युट्यूब चॅनलवर किंवा इतर न्यूज पेपरमध्ये भरपूर वार्ता येत आहे. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची माहिती जी की ऑगस्ट महिन्यापासून सुरू होणार आहे. एक ऑगस्ट पासून केंद्र शासनाने अंगणवाडीसाठी एक महत्त्वपूर्ण नियम लागू केला आहे, निकष लागू केला आहे. तो असा की केंद्र सरकारची जी योजना आहे पोषण टू पॉईंट झिरो आणि पोषण ट्रॅकर, तर हे आपल्याला माहीतच आहे सर्वांना. तर त्यानुसार पोषण ट्रॅकरमध्ये आता Biometric बेस रजिस्ट्रेशन सुरू करणार आहे. एक ऑगस्ट पासून जी अपडेट येईल पोषण ट्रॅकरमध्ये एक ऑगस्ट पर्यंत जी अपडेट येणार आहे त्यानुसार आता लाभार्थ्यांचं Biometric रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. पोषण ट्रॅकरमध्ये आणि कामामध्ये पारदर्शकता येण्यासाठी हे नियम लागू केलेले आहे की एफ आर एस सोबत आता Biometric आधारित पंजीकरण पण आपल्याला करावं लागणार आहे. ही माहिती केंद्रीय मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी स्वतः सांगितलेली आहे. त्यांच्या ट्विटरवर पण ही माहिती आहे. मैत्रिणींनो, टी एच आर साठी आपण पोषण ट्रॅकरमध्ये जे एफ आर एस करतो त्याचप्रमाणे आता केंद्र सरकारने जी मातृवंदना योजना आहे ती आशाकडे होती, तर आता अंगणवाडींनी अंगणवाडी ताईंनी ही योजना राबवावी असं सांगितलेलं आहे. जी की मातृवंदना योजना सुरुवातीला अंगणवाडीकडेच होती, परंतु नंतर ती आशाकडे गेली आणि आता कमी मोबदल्यामुळे आशांनी ही योजना नाकारलेली आहे. तर आता सरकारला ही योजना मोफतमध्ये अंगणवाडीकडून करून घ्यायची आहे, म्हणून पुन्हा अंगणवाडी सेविकांना ही योजना राबवायला सांगत आहे. तर मला तरी वाटते की सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी मातृवंदना योजना राबवण्यास नकार द्यावा, कारण आता यामध्ये हा महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे की आशाकडे असताना फक्त एफ आर एस होतं, म्हणजे आपल्या अंगणवाडीकडून झालेलं असेल एफ आर एस तरच ती मान्यता प्राप्त गरोदर महिला किंवा स्तनदा माता किंवा झिरो ते सहा महिन्याची मुले हे होतं. परंतु आता टू पॉईंट झिरो नुसार त्यामध्ये जी अपडेट येणार आहे ते एक तारखेपासून, एक ऑगस्ट पासून आता Biometric पण घ्यावं लागणार आहे. Biometric म्हणजे आता गरोदर किंवा स्तनदा माता ज्या राहतील त्यांचे तुम्हाला त्या मोबाईलमध्ये थंब पण घ्यावे लागणार आहे. एवढं सारं कठीण काम आहे. म्हणून मला तरी वाटते की सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी यावर बहिष्कार टाकावा आणि ही योजना राबवू नये. तर सर्व सेविकाताईंनी या कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे की तुम्ही मातृवंदना योजना राबवणार की नाही. म्हणजे संपूर्ण भारतभरात हा यूट्यूबचा व्हिडिओ फिरत असतो, तर सर्वांना एकमेकीची माहिती कळेल आणि सर्वांनी एकमेकीपासून माहिती घ्याल, त्यासाठी तुम्ही कमेंट करायला विसरू नका. तर दुसरी माहिती अशी की जो आपला प्रोत्साहन भत्ता ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून मानधन आणि प्रोत्साहन भत्ता वाढलेला होता, परंतु मानधन आपल्याला तेरा हजार मिळालं, परंतु आतापर्यंत प्रोत्साहन भत्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही. काम मात्र केंद्र शासन पूर्णपणे काटेकोरपणे करून घेत आहे. तर मैत्रिणींनो, या जी आर नुसार आपल्याला प्रोत्साहन भत्ता येणार आहे, परंतु हा प्रोत्साहन भत्ता कोणत्या महिन्याचा येणार आहे? तर या जी आर मध्ये असं नमूद आहे की जुलै महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आणि मानधन लगेच तुम्हाला एक ते पाच ऑगस्ट पर्यंत मिळून जाईल. तर त्यासाठीचा हा जी आर आहे, तुम्ही संपूर्ण बघू शकता. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी एवढा सारा जी आर वाचण्यापेक्षा तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगते. त्यासाठी दोनशे त्रेपन्न कोटी एवढे रुपये शासनाने जी आर द्वारे मंजूर केलेले दिसत आहे. आपल्याला त्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. माननीय विलास ठाकूर साहेब यांनी त्यावर सही केलेली आहे. तर लवकरच एक ते पाच ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला तुमचं मानधन, जुलै महिन्याचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हा तुमच्या खात्यात येणार आहे. तर तो तुमच्या कामानुसार प्रोत्साहन भत्ता असेल, हे पण महत्वाचं आहे ताईंनो. तर आता या प्रोत्साहन भत्त्यामध्ये मागील प्रोत्साहन भत्ता मिळणार की नाही याबाबत त्यासंबंधी जी आर मध्ये काहीही उल्लेख नाही, तर तो कधी ना कधी मिळणारच आहे. तर आता प्रोत्साहन भत्त्यावर तुमचे दोन हजार आणि मदतनीस ताईचे एक हजार रुपये असल्यावर तुम्ही तरी मला असं वाटते की सर्व ताईंनी पोषण ट्रॅकरचे कामकाज जसं सांगितलं तसं तुम्ही करत चला, मागे पुढे राहू नका, कारण त्यामध्ये बदल होईपर्यंत तरी प्रोत्साहन भत्ता हा मोबाईलच्या पोषण ट्रॅकरनुसारच मिळणार आहे. म्हणून काटेकोरपणे त्या नियमाचं पालन करा आणि वेळेवर पोषण ट्रॅकरचं काम करत चला, म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता तुमच्या कामात येईल. जर तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता नकोच असेल तर सर्वांनी एकी करा आणि सरसकट मानधनासाठी मागणी करा. त्यासाठी ऑनलाईन संप करावा लागेल पोषण ट्रॅकरचा. आणि पोषण ट्रॅकरचं जे प्रोत्साहन भत्ता आहे त्याविषयी एफ आर एसच्या कामावर बहिष्कार टाका, संप करा, त्याविषयी ऑनलाईन संप म्हणते मी. तर कुणीही एकाही ताईंनी, संपूर्ण देशभरातील एकाही ताईंनी एफ आर एस केलं नाही तर शासन त्यावर काहीतरी विचार करेल असं मला वाटते.
तर तुमचे मत काय आहे याविषयी हे कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. तर भरपूर कठीण काम करून ठेवलेलं आहे अंगणवाडी सेविकांसाठी आता शासनाने. तर हे पोषण ट्रॅकर आणि जे पोषण टू पॉईंट झिरो हे केंद्र सरकारच्याच योजना आहे आणि त्या आपल्याला राबवावंच लागते. मात्र दोन हजार सतरा पासून केंद्र शासनाने आपला मानधन वाढवलेलं नाही. केंद्र शासनातर्फे आपल्याला अजूनही साडेचार हजार रुपयेच मानधन मिळतं. राज्य शासनाने वाढवलेले आहे, परंतु केंद्र शासनाने वाढवलेले नाही. वाढवण्याच्या तयारीत आहे त्या, परंतु अजूनही केंद्र शासनाने जी आर काढलेला नाही. तर जी आर काढेपर्यंत आपण वाट बघूया, सकारात्मक राहूया. जी आर निघेल लवकरच, केंद्राची मानधन वाढ झाली असे जी आर निघेल अशी आशा करूया. ताईंनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा आणि शिकत राहा. Thank you so much.